आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. प्रस्थापित राजकारणाला आव्हान देणाऱ्या प्रवीण वाघमोडे यांना स्वीकृत नगरसेवक द्या, कार्यकर्त्यांची ठाम मागणी. प्रभाग 7मधून जनतेची एकमुखी हाक. नुकत्याच पार पडलेल्या जत नगर परिषद निवडणुकीत भाजपने नगराध्यक्षपदासह सत्तास्थान मिळवत आपली ताकद सिद्ध केली असली तरी प्रभाग क्रमांक 7मधील निकालाने राजकीय वर्तुळाचे लक्ष वेधले आहे. भाजपचे अधिकृत उमेदवार डॉक्टर प्रवीणकुमार वाघमोडे यांचा अत्यल्प मतांनी पराभव झाला असला तरी त्यांच्या लढाऊ वृत्तीने, संयमी नेतृत्वाने आणि जनतेच्या प्रश्नांप्रती असलेल्या कळकळीने कार्यकर्ते व समर्थकांमध्ये नवचैतन्य निर्माण केले आहे. गेल्या 2 टर्मपासून प्रस्थापित आणि घराणेशाहीच्या राजकारणाला थेट टक्कर देणारे वाघमोडे हे धनशक्तीच्या जोरावर उभ्या राहणाऱ्या राजकारणाविरुद्ध ठामपणे उभे राहिले. संपूर्ण तालुक्यात प्रभाव असलेल्या एका प्रस्थापित घराण्याविरोधात त्यांनी संयमाने आणि सातत्याने संघर्ष केला. या निवडणुकीत कार्यकर्त्यांनीही मोठ्या धैर्याने लढत दिली असून अल्पशा फरकाने आलेला पराभव हा वाघमोडे यांच्या लोकप्रियतेवर शिक्कामोर्तब करणारा मानला जात आहे. जनसामान्यांच्या हितासाठी झटणारा, संयमी आणि कर्तृत्ववान चेहरा म्हणून ओळख असलेल्या डॉक्टर प्रवीण वाघमोडे यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी द्यावी अशी ठाम मागणी आता कार्यकर्त्यांकडून होत आहे. ही मागणी लोकप्रिय आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्याकडे करण्यात येत असून प्रभागाच्या विकासाला चालना देण्यासाठी आणि भाजप सत्तेत असताना अधिक सक्षम कामकाज घडवून आणण्यासाठी ही संधी महत्त्वाची ठरेल असा सूर आहे. भाजपसोबत गेली 15 ते 20 वर्ष निष्ठेने कार्यरत असलेले वाघमोडे यांनी पक्षवाढीसाठी सातत्याने योगदान दिले आहे. आमदार पडळकर हे शब्दाचे पक्के असून ते या मागणीला नक्कीच न्याय देतील असा विश्वास कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. जतच्या राजकारणात भाजप आज मोठ्या ताकदीने उभा राहिला असून निष्ठावान आणि संघर्षशील नेतृत्वाला संधी दिल्यास प्रभाग 7च्या विकासाला निश्चितच नवी दिशा मिळेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.